नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रदीप आणि मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे हा फोटो मी कशा प्रकारे एडिट केला. तर त्यासाठी आपल्याला गरज पडणार आहे लाईटरूमची. जर तुमच्याकडे Lightroom नसेल तर तुम्ही Lightroom प्ले स्टोअरवरून किंवा क्रोमवरून डाउनलोड करू शकता. तर पहिल्यांदा आपल्याला लाईटरूममध्ये फोटो ॲड करायचा आहे.
लाईटरूममध्ये फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला फोटोला क्रॉप करून घ्यायचा आहे. त्यासाठी जायचं आहे या क्रॉपवाल्या ऑप्शनवरती. क्रॉपवाल्या ऑप्शनवरती गेल्यानंतर वरती ॲस्पेक्टचं जे ऑप्शन दिसते त्यावरती क्लिक करून आपल्याला 4x5 ही साईज निवडायची आहे आणि फोटोला व्यवस्थित क्रॉप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर करायचं आहे डन. फोटो क्रॉप करून झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे या एडिटवाल्या ऑप्शनवरती. त्यानंतर लाईट्समध्ये जाऊन आपल्याला फोटोमध्ये हायलाईट कमी करायचे आहेत. त्यानंतर चेहऱ्यावरती शॅडो ज्या आलेल्या आहेत त्याला रिमूव्ह करण्यासाठी शॅडो थोड्याशा वाढवायच्या आहेत आणि व्हाईटला थोडं कमी करायचं आहे. त्यानंतर जायचं आहे कलरवाल्या ऑप्शनवरती.
त्यानंतर व्हायब्रन्स थोडंसं वाढवायचं आहे, आपण ठेवू 30. त्यानंतर कलर मिक्समध्ये जाऊन आपल्या फोटोमध्ये दोनच कलर जास्त दिसत आहेत, एक म्हणजे पिवळा आणि दुसरा हिरवा. त्यासाठी आपण पिवळ्या कलरवरती जाऊन त्याचं सॅच्युरेशन वाढवूया, 24 ठेवायचं आहे. त्यानंतर ह्यू थोडासा चेंज करायचा आहे, आपण ठेवू 10. त्यानंतर हिरव्या कलरवरती जाऊन त्याचा ह्यू पूर्ण मायनस करायचा आहे आणि त्यानंतर सॅच्युरेशन थोडंसं वाढवायचं आहे. आता ही झाली आपल्या फोटोची बेसिक कलर ग्रेडिंग, बघू शकता बिफोर आफ्टर. तर आता आपल्याला या मास्किंगवाल्या टूलवरती जाऊन या प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला एक लिनियर ग्रेडियंट ॲड करायचा आहे खालच्या साईडने. त्यानंतर या प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करून परत एकदा लिनियर ग्रेडियंट ॲड करायचा आहे या साईडने. त्यानंतर या लाईटवाल्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला याचं एक्सपोजर थोडंसं कमी करायचं आहे. ओके, एवढं ठेवूया. त्यानंतर करूया डन. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने फॉग इफेक्ट ॲड करण्यासाठी या मास्किंगवाल्या टूलवरती जायचं आहे. त्यानंतर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करून आपल्याला घ्यायचा आहे एक लिनियर ग्रेडियंट आणि असं वरच्या साईडने त्याला व्यवस्थित सेट करायचं आहे. आणि त्यानंतर या इफेक्टवाल्या ऑप्शनवरती जाऊन जो डिहेजचा ऑप्शन आहे एकदम खालच्या साईडचं तो मायनस करायचा आहे.
त्यानंतर थोडीशी क्लॅरिटी कमी करायची आहे आणि टेक्स्चर पण थोडंसं कमी करायचं आहे. त्यानंतर या कलरवाल्या ऑप्शनवरती जाऊन सॅच्युरेशन वाढवायचं आहे आणि थोडंसं टेम्परेचर पण वाढवायचं आहे आणि इथून करायचं आहे डन. बघू शकता बिफोर आफ्टर. आणि या शेअरवाल्या ऑप्शनवरती जाऊन फोटो सेव्ह करून घ्यायचा आहे. आता हे झालं आपलं लाईटरूममधलं काम. आता चेहरा स्मूथ करण्यासाठी आपल्याला जायचं आहे स्नॅपसीडमध्ये. आता स्नॅपसीडमध्ये आल्यानंतर या पेन्सिलवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लेन्स ब्लरवाल्या ऑप्शनवरती जाऊन त्याची विग्नेटची जी स्ट्रेंथ आहे ती पूर्ण मायनस करायची आहे आणि त्यानंतर करायचं इथे डन. त्यानंतर या वरच्या साईडला जाऊन व्ह्यू एडिट्समध्ये जायचं आहे आणि त्यानंतर लेन्स ब्लरवाल्या ऑप्शनवरती क्लिक करून या ब्रशवाल्या आयकॉनवरती टॅप करायचं आहे आणि ही जी लेन्स ब्लरची जी ओपॅसिटी आहे ती थोडीशी कमी करून आपण अशा प्रकारे चेहऱ्यावरती ड्रॅग करायचं आहे. आणि त्यानंतर करायचं आहे डन. इथून बॅक यायचं आहे. आता आपल्याला चेहऱ्यावरती थोडं ब्राईटनेस ॲड करायचं आहे. त्यासाठी पेन्सिलवाल्या आयकॉनवरती जाऊन सिलेक्टिव्ह टूलला आपल्या चेहऱ्यावरती अशा प्रकारे सेट करायचं आहे आणि त्यानंतर ब्राईटनेस वाढवायचा आहे. परत या प्लसवाल्या आयकॉनवरती जाऊन ज्या ठिकाणी शॅडो आहेत त्या ठिकाणी असं लावायचं आहे आणि परत ब्राईटनेस थोडंसं वाढवायचं आहे आणि त्यानंतर करायचं आहे डन. आणि इथून करायचं आहे या शेअरवाल्या ऑप्शनवरती जाऊन फोटोला सेव्ह करून घ्यायचा आहे. तर ही झाली आपल्या फोटोची फायनल एडिटिंग.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.